मिरगाचा पहिला पाऊस झाला की तयारी असती ती पेरणीची, टोकणीची. आणि गावाकडं आहे ना अशा कामाला आहे ना सुरुवात लगेच होते, कारण पाऊस व्यवस्थित झाला की पेरायला सुद्धा शेतकऱ्याला बरं पडतं आणि जे पेरलं आहे ना ते उगवायला सुद्धा बरं पडतं. आणि मी सुद्धा आहे ना इथं टोकणीचं काम चालू आहे माझं. तर इथं मी धने टोकून घेते आणि यापासूनच आहे ना बघा कोथिंबीर मिळते. मी जितकं जे तरकारी असेल ना ते घरीच लावण्याचा प्रयत्न करते. कोथिंबीर, मेथी, चाकवत, वांगी आणि वांग्याच्या आहे ना बऱ्याचशा रेसिपी मी माझ्या आपल्या व्हिडिओवर टाकलेल्या आहेत आणि तुम्ही बघितल्यासुद्धा असतील. आणि गावची जी वांगी असतात ना चवीला खूप अफलातून असतात. आणि इथं माझी तयारी चालू आहे, कारण आभाळ भरलेलं आहे, कधीही पाऊस येऊ शकतो. जर पावसामध्ये जर पेरलं, पावसामध्ये जर टोकलं ना तर आमच्या इथं काय म्हणतात की ते दडपलं जातं, म्हणजे उगवत नाही व्यवस्थित. जर आपण टोकल्यानंतर किंवा लावल्यानंतर पेरल्यानंतर जर पाऊस पडला तर. आणि इथं मी आहे ना गडबडीमध्ये सगळं पटपट पटपट उरकून घेते आणि ज्या ढेकळं झाली आहेत ना तीसुद्धा मी काढून घेते. वातावरण खूप छान झालेलं आहे. आणि आता मी काय करणार आहे, मुलंसुद्धा घरी आहेत, घरामध्ये जाऊन मुलांना चटपटीत खाण्यासाठी बनवणार आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर थोडासा पाऊस झाला ना तर अगदी चटपटीत आणि गरमागरम खाण्याची सगळ्यांचीच इच्छा असते. अशीच इच्छा माझ्या माझ्या छोट्या मुलाने माझ्यासमोर मला सांगितली आणि म्हटला की माझ्या तोंडाला चव नाही आहे मम्मी, मला तोंडाला चव येण्यासाठी अगदी चटपटीत काहीतरी बनव. त्यासाठी मी सुद्धा आहे ना शेतातलं जे काम आहे ना ते पटपट पटपट उरकून घेते, कारण त्याच्या तोंडाला चव नाही आहे. वातावरण थोडंसं चेंज झालं ना की मुलं थोडीशी आजारी पडतात, खायला खातच नाहीत मुळात, मग त्यांच्यासाठी आहे ना त्याच्यासाठी अगदी झटपट पद्धतीने मस्त असा घरीच चाट बनवणार आहे. त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ना बघा इथं मटकी घेतलेली आहे आणि ही घरीच मोड आणलेली मटकी आहे. म्हणजे काय केलं, रात्रभर भिजत ठेवली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बांधली, बांधून कपड्यामध्ये ठेवली. जर पावसाळ्यामध्ये ना असं जर तुम्हाला मटकी बांधून ठेवायची नसेल ना तर काय करायचं, चाळण घ्यायची आणि चाळणीवर मटकी आहे ना घालून घ्यायची आणि त्याच्यावर आहे ना कपडा ठेवायचा. तरी सुद्धा आहे ना मोड चांगले येतात आणि शिवाय वास सुद्धा येत नाही. आता ही मी बांधून ठेवली होती तरी सुद्धा आहे ना याला वास नाहीये, अगदी चिकट झालेली नाहीये, खूप मस्त असे मोड आलेले आहेत. पण मटकी आहे ना मी धुवून घेणार आहे. आता यातलं पाणी उपसून घेते मी. आता इथं ना बाउल घेतला, या बाउलमध्ये ना आपल्याला ही मटकी काढून घ्यायची आहे. तर अर्धी वाटी ना ही मटकी घेतलेली, यामध्ये ना पाणी घालूया. मटकी शिजल इतपतच पाणी घालायचंय. हळद घालूया पाव चमचा. आता यामध्ये ना मीठ घालून घेते, त्याने काय होतं मटकीला चव चांगली लागते. आता गॅस पेटवून घेतलाय मी. आता यावर झाकण ठेवणार नाहीये, पण एका उकळीमध्ये ना मटकी लगेच शिजली जाते. आता पुढची तयारी काय करायची ना ती बघूया. आता ना इथं एक बटाटा घेतला आणि याची ना आपल्याला अशी साल काढून घ्यायची. खूप झटकीपट ही चटपटीत नाश्ता तयार होतो. आणि अशी सगळी ना मी साल काढून घेते. आता इथं बटाटा आहे ना मी असा चिरून घेणार आहे. मधून असा कापून घेतला ना तर व्यवस्थित असे त्याचे काप करता येतात. तर हे बघा असे फोडी करून घ्यायचे आहेत. हे बघा आता इथं पाणी घेतलंय, त्या पाण्यामध्ये हा बटाटा टाकून घ्यायचा आहे आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. बटाट्यामध्ये जो स्टार्च असतो तो काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि खूप असा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बटाटा स्वच्छ धुवून घेतलाय, मटकी चेक करूया. तर बघा मटकी सुद्धा चांगली शिजली आहे. एकाच उकळीमध्ये ना शक्यतो मटकी शिजून जाते, अगदी ओव्हर कुक करायचं नाहीये याला.
इथं ना एक पॅन ठेवलाय, यामध्ये ना तेल घालून घेणार आहे. तर हे ना मी राईचं तेल घेतले, याने चव खूप छान लागते. आता तेल इथं गरम करते होतंय तोवर आहे ना मी पुढं काय करते ते बघूया. इथं किचन टॉवेल आहे ना हातरून घेतला, यावर आहे ना हे बटाटे काढून घ्यायचे आपल्याला. म्हणजे काय होईल, असं पुसून घेतला ना बटाटा तर पाण्यामध्ये टाकल्यानंतर आहे ना तडतड तडतड असा उडणार नाही. आणि यातलं पाणी सगळं आपण असं पुसून काढून घेऊया. ते बघा पूर्ण असा कोरडा झालेला आहे, असाच पाहिजे. तर तेल सुद्धा इथं गरम झालेले आहे, यामध्ये ना आपण हे बटाटे सोडून घेऊया. आणि ही जी डिश बनवतीये ना मी, तर ही आहे ना पूर्णपणे आहे ना बिहारी डिश आहे, चवीला खूप छान लागते. आणि तुम्ही ही डिश बघा बाहेर स्टॉलवर सुद्धा पण खाल्ली असेल, पण जे बिहारी असतात ना त्यांच्याकडे जास्त डिश असते ही. हा बटाटा आहे ना आपल्याला चांगला असा तेलावर तळून घ्यायचा आहे, त्याने आहे ना बटाट्याची चव चांगली लागते. तर बघा हलकासा आहे ना यावर आहे ना पापडी आलेली आहे, म्हणजे हलकासा रंग याचा चेंज झालाय. आणि बटाटा ना आपण एक तोडून बघूया. ते बघा अगदी लगेच असा यामध्ये उलात आहे ना त्याचं जाते आणि बटाटा चांगला असा शिजलेला आहे आणि वरतून चांगला खुसखुशीत झालाय. आता हा बटाटा आहे ना मी एका बाउलमध्ये असा काढून घेते. आणि तुम्हाला आहे ना आवाजावरून कळेल अगदी कुरकुरीत असा बटाटा लागतो. बटाटा काढून घेतलाय आणि बघू शकता कलर खूप छान आला याला. आता इथं घेतलेत मी हे फ्रोझन स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. आता यामध्ये ना आता इथं ना 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलाय मी, यामध्येच घालूया चवीनुसार मीठ, थोडंसं अगदी चिमूटभरच मी लाल तिखट घेतले. तर हे मुलांसाठी करणार आहे म्हणून अगदी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे मी, जास्त सुद्धा नाही घालणार आहे. ते बघा याला चांगलं असं कोट करून घ्यायचंय.
आता इथं जे गरम तेल होतं ना त्याच तेलामध्ये आपल्याला हे स्वीट कॉर्न असे घालून घ्यायचे आणि थोडेसे असे मोकळे मोकळे करून घालायचे. आणि ना पावसाळ्यामध्ये ना स्वीट कॉर्न बघा अगदी सहज उपलब्ध होतात आणि चवीला जर म्हणाल ना अगदी भन्नाट अशी ही रेसिपी लागते. आणि माझ्याकडे तरी पावसाळ्यात ना आवर्जून हे केलं जातं, कारण सगळे भाज्या म्हणा किंवा कडधान्य म्हणा हे सगळं यामध्ये येतं आणि त्याच्यामुळे ना ही अगदी स्वादिष्ट आणि चविष्ट रेसिपी तयार होते. ते बघा स्वीट कॉर्न सुद्धा छान असे तळलेले आहेत. अगदी जास्त ओव्हर कुक करू नका, नाही तर स्वीट कॉर्न आहे ना तेलामध्ये फुटू शकतो. ते बघा स्वीट कॉर्न आणि बटाटा एकत्रच काढून घेतलाय आणि खरंच खूप क्रिस्पी झालेला आहे. आता हे ना थोडंसं गरम आहे तर हे साईडला ठेवते आणि पुढं काय करायचं ते बघूया. आता यामध्येच आहे ना मी ही शिजवलेली मटकी घालून घेणार आहे. खूप छान चटपटीत अशी ही भेळ म्हणू शकता, चाट म्हणू शकता, काही म्हणू शकता, खायचंच आहे शेवटी, दुसरं काही. तर यामध्ये ना तर माझ्याकडून काय झालं, कॅमेराच बंद पडला. तर बारीक चिरलेला कांदा घातलाय, टोमॅटो घातलाय आणि कोथिंबीर घातली. आता यामध्ये ना काळं मीठ घालणार आहे, चटपटीत चव लागते म्हणून. यामध्ये ना चाट मसाला घालते, पाव चमचा किंवा 1 चमचा घालू शकता, काही हरकत नाहीये. आता यामध्ये ना लाल तिखट घालते, तर तुम्ही ना हिरवी मिरची सुद्धा घालू शकता. हे मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. आता लहान मुलं खाणार आहेत ना म्हणून मी लाल तिखट कमी घातलेले, पण हिरवी मिरची तुम्ही घालू शकता. जर कोणी मोठी माणसं किंवा ज्याला तोंडाला चव नसेल ना तर त्यांच्यासाठी तरी तुम्ही करू शकता. पण मी यामध्ये अगदी चटपटीत आणि स्वादिष्ट होण्यासाठी ना अजून दुसरे साहित्य घालणार आहे. आता यामध्ये ना मी घालणार आहे खारे शेंगदाणे. हे व्यवस्थित असं मिक्स करूया.
आणि बघा, जेव्हा आहे ना अगदी चटपटीत खावंसं वाटत असेल ना तर त्यावेळेस आहे ना अगदी झटपट होणारी आहे ही डिश. आता मी काय केलंय, इथं ना एक असा बाउल घेतलाय आणि यावर आहे ना मी सर्व करून घेणार आहे. तर बघा, आपल्याला बाहेर देतात ना सर्व केलेली, तर अशीच सर्व करून देतात. आता यावरती ना थोडीशी चिंच गुळाची चटणी घालणार आहे, थोडंसं पाणीपुरीचं जे पाणी असतं ना तिखट पाणी, ते घातलेलं आहे. याच्यावर आहे ना बारीक अशी शेव घालूया. वाव, मस्तच, अगदी सुंदर अशी ही भेळ लागती. भेळ म्हणू शकता, चाट म्हणू शकता, काही म्हणू शकता, पण खायला मात्र विसरू नका. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्की नक्कीच दाबा. तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते, ते बघा खूप छान दिसते. याच्यावर आहे ना थोडीशी डाळिंबाची दाणं, खूप छान दिसतं. बाहेर जेव्हा देतात ना त्यावेळेस बघा असंच देतात. तर एकदा या पद्धतीने ना असा चाट घरीच करून बघा. आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.